यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रस शहरातील मध्यवस्तीत असलेल्या पोलीस स्टेशनच्या जुन्या कार्यालयाला अचानक आग लागल्याची घटना घडली आहे. या आगीत या ठिकाणी असलेले फिटनेस जिमचं साहित्य, पोलीस स्टेशनमधील जुनं साहित्य तसेच 10 वर्षापेक्षा अधिक वर्ष झालेल्या केसेस संबंधीचे नष्ट करण्यास सांगितलेली कागदपत्रे जळाल्याची माहिती मिळते आहे. दिग्रस शहरातील जुन्या वस्तीत असलेल्या पोलीस स्टेशनच्या कार्यालयासमोरून जाणाऱ्या काही नागरिकांना कार्यालयातून धूर येताना दिसला. त्यांनी तात्काळ अग्निशमन दल आणि पोलिसांना याबाबत माहिती दिली. तोपर्यंत संबंधित ठिकाणी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. अग्निशमन दलाने तात्काळ घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणली. अग्निशमन दल घटनास्थळी येईपर्यंत मात्र संपूर्ण पोलीस स्टेशनच्या जुन्या इमारतीला आगीनं विळखा घातला होता. या आगीत जुन्या पोलीस स्टेशनमध्ये असलेल्या फिटनेस जिमचं साहित्य, कार्यालयातील काही लाकडी साहित्य तसेच 10 वर्षाहून अधिक कालावधी झाल्याने नष्ट करण्यासाठी ठेवलेली कागदपत्र जळाल्याची प्राथमिक माहिती मिळतीये. आग लागलेल्या या जुन्या पोलीस स्टेशनच्या मागेच काही घरं तसेच अनेक व्यापाऱ्यांची गोदामं आहे. अग्निशमन दलाने वेळीच घटनास्थळी येऊन आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केल्याने आगीची झळ आजूबाजूचे घर, गोदाम येथे पोहोचली नाहीये. दिग्रस पोलीस स्टेशनच्या या जुन्या कार्यालयात मात्र ही आग कशामुळे लागली याचं कारण समजू शकलं नाहीये. प्रतिनिधी अजित महिंद्रे, news today 24, Digras, Yavatmal.